नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या आपल्या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण याच्या प्युअर ब्रीड आणि क्रॉस ब्रीड याविषयी तिची कशी ओळखायची त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करत जा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या परिवाराचे जे सदस्य आहे त्यांचं नाव आता मला आठवत नाही, पण त्यांच्या कॉमेंट त्यांनी कॉमेंट केलं होतं की याच्या प्युअर ब्रीड आणि याच्या जर्सी ब्रीड तसंच क्रॉस ब्रीड यामधला फरक कसा ओळखायचा, तर त्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. तर त्यांच्या कॉमेंटला प्रतिसाद देत मला मी आज हा व्हिडिओ बनवतोय. आपण आज प्रथम एच एफ प्युअर ब्रीड आणि एच एफ क्रॉस ब्रीड यामधला फरक जाणून घेऊ. नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये जर्सीबद्दल सविस्तर बोलूया. तर जे एच एफचं जे प्युअर ब्रीड आहे त्याचं त्यामुळे ती कशी ओळखायची, तर काय तिचं जे सर्वात प्रथम जे आपण तिला पाहता क्षणी काय होतं की तिला क्रॉस ब्रीडमध्ये थोडा खांदा असतो आणि प्युअर एच एफमध्ये खांदा नसतो. म्हणजे ते एकदम मानेपासून तर मागच्या शेपटीपर्यंत जे ते एकदम स्ट्रेट असते. हे तिचं पहिलं सिम्पटम आहे. त्यावरून ओळखायचं की आपण ती प्युअर ब्रीड आहे म्हणून. त्यासोबतच ती एकदम शांत एच एफ जी प्युअर एच एफ जी असते तर ती एकदम शांत असते. तिचे नजर सुद्धा एकदम अशी शांत, एकदम क्यूट असते. तर क्रॉस ब्रीडमध्ये चंचल असते, चंचल असतात क्रॉस ब्रीड आणि त्यांची नजर सुद्धा चंचल असते. त्यासोबतच तिचे जर कान बघितले, कानाचा जर विचार केला तर pure H F H F गाईचा जे कान असतात ते असे गोलाकार असतात, गोलाकार. आणि क्रॉस ब्रीडमध्ये असे निमुळ निमुळते पानासा असे निमुळते झालेले असतात. टोक म्हणजे कानाला एक प्रकारे टोक असतं, पण प्युअर एच एफ मध्ये असा गोल शेप असतो आणि त्या गोल शेपला बाहेरून केसाचं आवरण असतं, केस असतात त्याला. तर त्यावरून सुद्धा आपण ओळखू शकतो की हे प्युअर एच एफ आहे. त्यासोबतच जर तिचे जे कास आहे तर एच एफ प्युअर एच एफची जी कास आहे ती थोडीशी गुलाबी, पांढरट गुलाबी का तिचा रंग असतो. म्हणजे सड नाही, फक्त कास म्हणतो मी. स सड जे आहे तर ते सडांवर थोडेफार टिपके वगैरे, काळे टिपके वगैरे असू शकतात किंवा मग सड थोडेसे काळसर किंवा मग रंगाचे असू शकतात. परंतु जी जी कास आहे मेन कास, तर ती जी कास आहे ना तर ती गुलाबी आणि थोडीशी पांढरट गुलाबी रंगाची असते. क्रॉस ब्रीडमध्ये काय होतं तर त्यांच्या त्या कासेवर जे आहे ना तर काळे डब्बे असू शक असतातच. क्रॉस ब्रीडमध्ये कास ही प्युअर ब्रीडपेक्षा वेगळी असते, म्हणजे त्याच्यावर काळे डब्बे असतात. आणि याच्या प्युअर ब्रीडचं जे आहे तर एकतर तिच्या पूर्ण काळी असते आणि त्यावर पांढरे चट्टे असतात, म्हणजे नकाशासारखे आकार असतात. नकाशे आपले जे आपण जो नकाशे बघतो भूगोलामध्ये तसे ते तिच्या अंगावर नकाशे असतात, किंवा मग ती प्यु पूर्ण पांढरी असते आणि त्यावर काळ्या रंगाचे नकाशे असतात. ही त्यांची ओळख आहे. त्यासोबतच जे शेपटीचा भाग आहे तो थोडा उंच असतो आणि उंच असून असा डायरेक्ट खाली झालेला असतो, उंच जाऊन असा थोडा खाली झालेला असतो. आणि क्रॉस ब्रीडमध्ये थोडा निमुळता असतो, असा निमुळत्याला वक्र आकार असतो. परंतु जो प्युअर ब्रीडला स्ट्रेट स्ट्रेट जाऊन असं स्ट्रेट खाली असतं, स्ट्रेट स्ट्रेट म्हणजे नव्वद जवळपास नव्वद नाही म्हणता येणार पण नव्वद डिग्री सारखा त्याचा शेप असतो पाठीमागच्या भागाचा. त्यासोबतच दुसरं लक्षण जर म्हटलं तर प्युअर ब्रीडमध्ये प्युअर एच एफ मध्ये तिचे जे मागचे दोन्ही पाय असतात तर ते गुडघ्याच्या खाली, मागचे दोन्ही पाय जे तर गुडघ्याच्या खाली पांढरे असतात. पण याच्या क्रॉस ब्रीडमध्ये त्यावर सुद्धा चट्टे असतात किंवा मग काळे पाय असतात किंवा परंतु प्युअर एच एफ मध्ये ते पांढरे असतात. त्यासोबतच अजून लक्षण जर बघायला गेलं तर ते याच्या प्युअर ब्रीडचे जे सड आहे ना त्यामध्ये एक सगळ्या चारही सडांमध्ये सुरक्षित अंतर असतं, म्हणजे एक आणि चार सड सुद्धा एक सारखे असतात. परंतु क्रॉस ब्रीडमध्ये पुढचे सड थोडे छोटे असतात आणि मागचे थोडे लांब असतात, त्यामध्ये अंतर सुद्धा कमी जास्त प्रमाणात असतं. तर प्युअर ब्रीडमध्ये ते अंतर जे आहे तर ते एक सारखं असतं. त्यासोबतच एकदम प्युअर ब्रीडमध्ये जो नाकाचा जो भाग आहे तर तो थोडासा गुलाबी कलरचा असतो, थोडासा गुलाबी, आणि क्रॉस ब्रीडमध्ये तो काळसर असतो. हे एवढे या लक्षणांवरून आपण याच्या प्युअर ब्रीड आणि क्रॉस ब्रीड हे ओळखू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.